सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका पाच दिवस फायद्याचे पाच दिवस भरपूर खरेदीचे रवींद्र बसनिकेतन सलगरे व शाखा काटपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत आमच्या सर्व मिनी उपलब्ध रवींद्र सलगरे आज आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय कांबळे साहेब तर आज आम्ही दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी बुधवारी जो मोर्चा ठेवलेला आहे मोर्चाचा मुख्य उद्देश दुष्काळमुक्त तालुका यासाठी पाण्याचा पाण्यासाठी आम्ही शासनाकडं निवेदन देऊन पाणी ह्या जत तालुक्याला प्रत्येक गावाला कसं मिळेल दुसरी गोष्ट गेल्या अनेक वर्षापासून आमचा शेतकरी सोसायटी असू द्या किंवा राष्ट्रीयकृत बँका असू द्या तर ह्या बँकेची कर्ज काढून थकबाकी झालेलं आहे आणि ह्या शेतकऱ्याला इतिकडे पाणी नाही इतिकडे कर्जमुक्ती नाही तर हा शेतकऱ्यांचा जगण्या बांधण्याचा प्रयत्न फार म्हणजे कंटाळवाना झालेला काही शेतकरी आत्महत्या करण्याच्या मार्गावरती आहेत तर एकंदरीत आम्ही महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मान्य केंद्रीय मंत्री आठवले साहेब व जिल्हाध्यक्ष साहेब तसेच आमचे जिल्हा उपाध्यक्ष विकास काका साबळे अध्यक्ष संजय कांबळे पाटील तर ह्यांच्या आधारानं आपण ह्या तालुक्यामध्ये नागरिक व शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं सरकारकडून आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी जत तहसीलदार कार्यालयावरती प्रचंड भव्य प्रमाणात मोर्चा काढणार आहोत तर ह्या मोर्चासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ सर्व तालुक्यातील पदाधिकारी दे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांनी ह्या मोर्चामध्ये प्रचंड प्रमाणात प्रतिसाद देऊन हा मोर्चा यशस्वी करावा हीच मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटांच्या वतीनं विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जत तालुक्याच्या वतीनं दिनांक एकतीस जानेवारी दुपारी एक वाजता भव्य असा तहसील कार्यावर मोर्चा काढण्यात येणार आहे मोर्चाचे प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत प्रथम पासष्ट गावे जे मैशालपासून वंचित आहेत त्या वंचित पासष्ट गावांना निधी मिळाला पाहिजे जो नऊशे कोटी दिलेला आहे एकोणीसशे कोटी देऊन टेंडर काढून त्या पूर्व भागातील गावांना पाणी दिलं पाहिजे त्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी असेल पिण्याचं पाणी असेल उपलब्ध करून दिलं पाहिजे त्याच पद्धतीनं जत कृषी खात्यामध्ये अनुदान वेळेवर दिलं जात नाही बी बियाणे खोटे दिला जातात आणि उगून देखील पिके येत नाही तिथले तालुका कृषी अधिकारी असतील किंवा अन्य कर्मचारी असतील हे लोकांना अरेरवीची भाषा वापरतात वर्षानुवर्ष तळ ठोकून तिथे कर्मचारी बसलेले आहेत काही कर्मचारी अगदी एक तर कर्मचारी नांदेडचा आहे गेली वीस वर्ष त्या ठिकाणी आहे अशा कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्या पाहिजे चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्याच पद्धतीनं पंचायत समितीमध्ये आपल्याला माहीत असेल पाणीपुरवठा कार्यालय त्या ठिकाणी डेप्युटी इंजिनीअर काटकर आहेत जल जीवन योजना या तालुक्यामध्ये चालू आहे या आ, हे सरकार चांगलं काम करतं आहे पिण्याच्या पाण्यासाठी त्यामुळे या तालुक्यामध्ये कोठ्यावधी रुपयेचा निधी दिला परंतु आज ते काम पाण्याचे टाकी जाग्यावर नाही पाईपलाईन नाही निकृष्ट दर्जेचे कामे होतात कुंभारी कोसारीला आम्ही बघून आलो त्या ठिकाणी परिस्थिती कटकरणं सांगितले तरी त्यांनी लक्ष देत नाही दुर्लक्ष करतात आणि कोल्हापूर जिल्ह्यातील ठेकेदार आणून या ठिकाणी काम करतात भ्रष्ट अधिकारी आहेत त्याची पूर्णपणे चौकशी शिवनी केली पाहिजे चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी ही आमची भूमिका आहे त्याच पद्धतीनं नगरपालिकेचा प्रश्न आम्ही सतत हाताळतोय आज नगरपालिका जर बघितलं एक वर्ष झाली निवडणुका नाहीत नगरपालिकेचे नगरसेवक नाहीत आज शिवो मला वाटते पाच वर्षात मुख्याधिकारी नगरपालिकेमध्ये कधी बसलाच नाही आणि लोकांची जनतेची कामच केली नाही त्यामुळं पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे रस्त्याचा प्रश्न गंभीर आहे गटारी रस्ते नाहीत गेले दोन वर्ष दिवा बत्तीची सोय नाही म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना सांगतोय की या ठिकाणी मुख्याधिकारी कायमस्वरूपी नेमा त्याचबरोबर पाण्याच्या टाकीच्या खालून जो कारभार नगरपालिकेचे कर्मचारी करतात ते करू नका जत शहरामध्ये जिथं नगरपालिका आहे त्या ठिकाणी कर्मचारी बसून जत शहरातील सर्व जनतेची कामे करावी ही आमची भूमिका प्रामाणिक आहे आणि जतच्या बिनर तलावामध्ये मुबलक पाणी आहे त्या ठिकाणी पाणी मुबलक असताना गेले अठरा वर्ष जत शहरातील नागरिकांना आठ ते दहा दिवसातून तुम्ही पाणी देता पण पाणी पट्टी तीनशे पासष्ट दिवसाची घेता हे पूर्णपणे चुकीचे आहे आम्ही नेहमी जत बंद रस्ता रोको उपोषण मोर्चे केलेत परंतु प्रशासन कुठल्याही प्रकारचं आमचं काम केलेलं नाही म्हणून आम्ही याकरता मोर्चाचं नियोजन केलेलं आहे जत बंद आहे आणि आमचे नवनिर्वाचित पहार संघटनेचे तालुकाध्यक्ष ज्यांनी शेतकऱ्यांसाठी दिनदलितांसाठी गोरगरिबांसाठी आदिवासीसाठी कामे केले ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी नेहमी मोर्चाकडून लोकांची कामे करणारा महादेव उचगून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अटेल गटात आल्यामुळं आमचा पक्ष मजबूत झाला आहे भक्कम झाला आहे आणि त्यांनी हा मोर्चा ठेवला आहे मोर्चा भव्य आणि मोठ्या प्रमाणातून शहरातून तालुक्यातून मोर्चाला येणार आहेत मी आव्हान करतो रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांना जत शहरातील जनतेला विनंती करतो आपल्याला न्याय हक्कासाठी मागण्यासाठी आपण या मोर्चात सहभाग घ्यावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पुतळ्यापासून हा मोर्चा एक निघणार आहे या मोर्चात हजारो उपस्थित राहू मोर्चा यशस्वी करा एवढे मी नम्र विनंती आपल्याला करतो धन्यवाद जय भीम जय भारत प्रेस द बेल आयकन ऑन द्यूट्यूब अँड नेव्हर मिस अनदर अपडेट